मोठे बा, हे आतंकवादी एवढे निर्दयी कसे?
हम्म. आतंकवादी निर्दयी कसे? हो, ते निर्दयी असते म्हणूनच त्याला आतंकवादी म्हणते ना बाई.
कशाचे ते पण धड धड माणसं मारते ना जिवंत, धडाधड धडाधड बंदुका घालते ना.
आतंकवादीच होय ना ते.
पहिले का कदर गिदर नसते का?
त्याले कायची कदर अन कायच काय बिचारे कोणाची जनावर पुरले त्याच्यापेक्षा.
पण ते असे कसे करत असन?
हा?
पण ते असे कसे करत असन?
असे कसे करत असेल म्हणजे त्याला शिकवणच असते ते, असं समजून घे. त्याला एक ट्रेनिंग असते असं समजून घे. हा, त्या संस्कारात ते वाढत असन, तिकडलं त्याचं वातावरण तसं असन. हा, आणि समजा त्याचं ट्रेनिंग असन, कसं एक ते संघटन असते. हा, संघटन कसं, जे दहशतवादी आतंकवादी संघटन असते, त्याचा कोणतरी बॉस असन. हा, जे ते ऑर्डर देते, जा इथं बॉम्ब ब्लास्ट करा, जा तिथं ते आपल्याला ताब्यात घ्यायचा आहे तो एरिया, हे आपले दुश्मन आहे, जा त्याले मारा, त्याले शूट करा, अशी त्याची शिकवणच असन ना. तेव्हाच ते गँगनं म्हणजे असे ग्रुपनं येऊ येऊ मारतेत ना. हा, मग आता त्याले कुठचे मन, त्याचे मनच तसे तयार झाले, त्याच्यावरती संस्कारच झाले असन, तसं त्याले ट्रेनिंगच झालं असन बाई. हा, म्हणून ते निर्दयपणे लोकायले मारते.
मग एक विचारू का मोठे बा?
विचार ना बा.
आता जो पहलगाम मध्ये आतंकवादी हमला झाला, ते हमला करणार तर पाकिस्तानचे मुस्लिम आतंकवादी होते.
हम्म. हा.
मग आपल्या इकडले टीचर आपल्या इकडे कोण हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करताय?
हो बाई, ते काय झालं माहित आहे काय, हमला नाही झाला काय, त्याने हमला केला त्यावेळेस नाही का, जेव्हा आपल्या इकडे लोक मारले त्यावेळेस त्यांनी नाव विचारून, त्याचा धर्म विचारून, हिंदू आहे का मुसलमान आहे, हिंदू असेल तर मारले, म्हणून हिंदू मुस्लिम करून राहिले.
मग त्यात आपल्या इकडल्या मुसलमानांचा काही दोष आहे का?
असं काही दिसत तर नाही बाई. पण आता तुझ्या जे टीव्ही चॅनलची गोष्ट केली ना, म्हणजे मीडिया ना, तुला एक माहित आहे का, आपल्या इकडल्या मीडियावाल्याला काय म्हणते, काय एक नवीन नाव भेटलेलं आहे त्यांचे, ते नाव होय गोदी मीडिया.
हो. नाही. हो, ऐकलं तर वाटत आहे.
हा, तर गोदी मीडिया नाव काऊन पडलं असन, याच्या मागे काही कारण असन ना, उगाच नाव पडत असते का कोणाले, सांग बा.
मग मीडिया अशी वागते काऊन?
मीडियाचं सोड ना, मीडियाचं जाऊ दे तिकडे, काय मीडियाची गोष्ट घेऊन बसली. मला एक सांग, आपल्या टीव्हीवर डिबेट चालू असते, कधीतरी तो जे मुद्दे आहेत लोकांचे, शेतकऱ्याचा आहे मुद्दा, शेतकऱ्याच्या शेतमालाचा मुद्दा, शेतकरी आत्महत्येचा मुद्दा, त्याच्यानंतर बेरोजगारीचा मुद्दा, महागाईचा मुद्दा, असेच मान लोकांच्या जीवनाशी निगडीत मुद्दे मीडियाचे तो पाहिले का त्या डिबेटमध्ये?
हो. नाही.
मग बातम्या पाहायचं ना.
हो.
मग मीडिया असा आहे, नाही तर मला एक सांग तू, ज्या त्या दिवशी जो हमला झाला त्या पाकिस्तानच्या हरम हरामखोर अं, आतंकवाद्यानं आपल्या अं, काश्मीरमध्ये येऊन इथं येऊन लोकांना आपल्या लोकायले धर्म विचारून ना विचारून त्याची म्हणजे ओळख केली, हे कोण्या धर्माचे होय?
हम्म.
हिंदू आहे का? हिंदू असेल तर मारले. हा? ते त्यांना टार्गेट करून तो विषय चालवायला पाहिजे होता आणि चालवला त्यांना त्यांच्या परीने. पण त्याच्यासोबत जे दुसरी बाजू होती, दुसरी बाजू कोणती होती? आपण जे व्हिडिओ पाहिले काश्मीरवरून जे लोक परत आले सही सलामत, हा जो आता तिथं दोन हजार लोक होते, दोन हजार पैकी सव्वीस लोक शहीद झाले, त्यांनी मारले हरामखोरांनी, बरोबर. सव्वीस सम- समजा शहीद झाले, बाकीचे जे वाचले त्या लोकांना जी मदत झाली त्याचं चांगुलपण येणाऱ्या लोकांना आप- आपल्याला सांगितलं व्हिडिओच्या माध्यमातून. त्यातनी एक अं, राजकीय पक्षाची नेता ब- महिला नेता पण होती, हा तिनं तर सर्वच सांगितलं का बा तिथल्या स्थानिक मुस्लिम लोकांना, काश्मीरी लोकांना आम्हाला एवढी काही मदत केली, बरेच दोन चार व्हिडिओ पाहिले आपण, एवढी काही मदत केली का त्यांनी त्यांना हॉटेलपर्यंत पोहोचवणं, दवाखान्यात पोहोचवणं, त्यांच्या घरी आसरा देणं, त्यांच्या जेवणाचं बघणं, ह्या सर्व त्यांनी सोय केली. हा पण हे मीडियावाल्यानं ते बाजू सांगितली का? अहो बिचारे एका जणानं गोळ्या खाल्ल्या, जीव गेला त्याचा, शहीद झाला तो या लो- आपल्याच लोकांना वाचवताना. ते त्याचे त्याचं चांगुल पण मीडियानं सांगितलं का? म्हणून या मीडियाले गोदी मीडिया.
या मीडियाच्या अशा वागल्यानं आपल्या देशातच हिंदू मुस्लिम वाद निर्माण झाला तर?
हो आता काय, आता याचं उत्तर तर मलाही नाही येऊन राहिलं, तुला काय सांगू मी सांग. वाद तर व्हायला नाही पाहिजे आपसातनी. आपला देश हा एक अ, कुटुंब आहे. हा आपल्या देशातनी आपल्या आपल्यातनी वाद व्हायला नाही पाहिजे. हिंदूचा मुस्लिम सोबत नाही पाहिजे आणि मुस्लिमचा हिंदू सोबत नाही व्हायला पाहिजे. आता काय ते वरच्याले समजून बा. वर तर बसले आहेत ना सर्व पक्षीय नेते, झाली ना सर्व पक्षीय बैठक, काहीतरी विचार करत ना ते.
हम्म.
बरं तू कायलेच तुझं डोकं खराब करत बिचारे.
मी माझ्या डोकं खराब करून घेत नाही.
मग
पुढे चालून चार दिवसांना मला जर दुसऱ्या राज्यात शिक्षण शिक्षण घ्यायला जायचं असलं आणि असं वातावरण चा- चालू असल्यावर मला जायचं मग हिंमत होईन का?
स- ते बरोबर आहे म्हणा तुला. तुले जर इतर राज्यात शिक्षण घ्यायले म्हणा की नोकरी भविष्यात करायला असलं या वातावरणातली तुझे काही समजा तुझी हिंमत होणार नाही किंवा तुझे मन होणार नाही, बरोबर आहे. बाई एक सांग, नेहमीच काही वातावरण सारखं नसते, बदल पडत असते. आणि तुला एक सांगितलं ना का वर्त बसले आहे ना, म्हणजे दिल्लीत लोक बसले आहे ना, सर्व पक्षाचे बॉस बसले आहे, सत्ताधाऱ्याचे आहे, विरोधी पक्षाचे आहे, इतर पक्षाचे आहे. हा, त्याला काही ना काही समजत नाही का? ते का बयाळ आहे तिथं जाऊन बसले? तज्ज्ञ लोक आहेत ना, त्यांच्या लक्षात येईल ना की आजचा जो अं, सध्याची जी परिस्थिती आहे, जे आतंकवादी हमले होऊ शकते किंवा अं, युद्धजन्य स्थिती जर तयार झाली तर देश एकजूट पाहिजे. हा, मग देश एकजूट, हिंदू मुस्लिम आपल्या राज्यात, आपल्या देशात जर हिंदू मुस्लिम जर वातावरण असलं, वाद असले, विवाद असले, अराजकता माजली तर देशातलं वातावरण चांगलं असते काय? त्याच्यासाठी देश एकजूट पाहिजे. तर मग एकजूट पाहिजे ते त्याला कळन ना, कळत नसन का एवढे काय का ते का का तज्ज्ञ लोक आहेत ना, तर ते आपापल्या पक्षाच्या लोकायले, आपल्या जनतेला सांगन ना का आपल्याला आता एकजुटीनं राहा लागन, कारण आपल्या देशावर संकट आहे असं लोकायले सांगन. ते ते काही चांगलेच आहे ना, ते वरत जाऊन बसले, पंतप्रधान असो, अजून कोणी असो किंवा विरोधी पक्ष नेता असो, हा, ते निपटवून ना, ते करण ना काहीतरी चांगलं. तू कायलेच काळजी करत? अभ्यास कर मस्त, डोकं आपल्या कामात ठेव.